India AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच.
बोला, विचारा तुम्ही प्रश्न.
तर आज आपण काय सांगणार, कोणत्या प्रभागातून अर्ज दाखल केलेला आहे आणि कोणत्या पक्षाकडून दाखल केला आहे?
भारतीय जनता पक्षाच्या कडून 13 जो प्रभाग आहे त्याच्याकरता एकतर पुरुष प्रभागामधून किंवा ते शक्य नसेल तर महिला प्रभागामधून माझी पत्नी अशा रीतीने आम्ही तिकीट मागितलेलं होतं. आम्ही अर्जाची फॉर्म भरण्याची पूर्ण तयारी करून ठेवलेली होती. NOC वगैरे जे जे काय लागतं ते सगळं तयार करून ठेवलं होतं. फॉर्म विकत घेतला होता आणि वाट बघत होतो की आपल्याला सूचना येईल की तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आम्हाला सूचना आली नाही, त्याप्रमाणे मग आम्ही काही तयारी केली नाही. आणि रात्री 11:15च्या सुमाराला माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा मला फोन आला की तुम्ही 13मधून जनरल महिलाच्या जागेवरती निवडणूक लढवायची तुमची तयारी झाली आहे ना सगळी? म्हटलं हो झालेली, आम्ही लढणार आहोत, अशा रीतीने मी उत्तर दिलं. आणि मग मी हे समजलो की जर 13 ब मधून आपल्याला इतक्या रात्री 11 वाजता इतक्या मोठ्या आपल्या नेत्यांनी फोन केलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला फॉर्म भरणं आवश्यक आहे. रात्री 11:30च्या नंतर वकिलांना झोपेतनं उठवलं, सूचक अनुमोदक रात्री गोळा केले आणि नेत्याचा शब्द खाली जाऊ नये म्हणून केवळ आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत जागून फॉर्म भरला. आणि इथे येऊन आम्ही फॉर्म भरल्यानंतर आत्ता अशी काही बातमी कानावर येते आहे की त्या ठिकाणी आमचा विचार न करता अन्य कुठल्या तरी नवख्या लोकांचा विचार जो आहे झालेला आहे. जर तसं करायचं नव्हतं तर आम्हाला का सांगितलं गेलं की तुम्ही लढायला तयार आहात का आणि फॉर्म भरा? माझ्यासारख्या आज जवळजवळ 50 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या विचारांकरता लढणाऱ्या कार्यकर्त्याचा हा अपमान झाला आहे असं मी समजतो. मी सगळ्यांच्या माहिती करताय सांगतो आपल्या माध्यमातनं की मी जनसंघाचा मूळ कार्यकर्ता, 1974 सालापासून काम करणारा. आणि याच्यामध्ये असं होतं की आज 30 डिसेंबर आहे, बरोबर आजच्या 50 वर्षापूर्वी मी आणीबाणीच्या काळामध्ये सत्याग्रह केलेला आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात लहान वयाचा बालसत्याग्रही म्हणून माझ्या गौरव केलेला आहे शासनाने. आणि माझी ही जर पक्षाचं काम करणारा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मला सांगितलं गेलं की तुम्ही तयारी करा रात्री 11 वाजता, आणि नंतर हा जो काही प्रकार झालेला आहे याच्याने अतिशय दुःख झालेलं आहे. हेची फळं काय मम तपाला, गेले 50 वर्ष माझ्यासारखा एक कार्यकर्ता निष्ठेने काम करतो आहे, तर तुम्ही अशा रीतीने फसगत करायला नको होती आमची, असं माझं स्पष्ट मत आहे. मी भारतीय जनता पक्षाचा ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. मला नाही वाटत की 50 वर्षापेक्षा कोणी कार्यकर्ते या ठिकाणी सक्रिय असतील आत्ता.
आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगून का असं केलं? तुम्ही सांगितलं का नाही सकाळी मला की बा इथे वाटाघाटीमध्ये ह्या जागा गेलेल्या आहेत, तुम्ही फॉर्म भरू नका, असं सांगितलं असतं तर आम्हाला काही वाटलं नसतं. पण सांगून हा जो प्रकार झालेला आहे या सगळ्या प्रकाराची मी आमचे नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याशी बोलणार आहे आणि मला नक्की खात्री आहे की माननीय गिरीश भाऊ माझा काही कैफियत आहे ती ऐकून घेतील, कारण माझी निष्ठा, माझी एक नेता म्हणून जो आहे ते सर्वोच्च नेते आत्ता जिल्ह्याचे आपले सगळे जे आहेत ते गिरीश भाऊ महाजन आहेत. पण ही झालेली फसगत जी आहे ती जिव्हारी लागलेली आहे. सांगायचं होतं ना की फॉर्म तुम्ही भरू नका, वाटाघाटीमध्ये जागा दुसरीकडे गेली, आम्ही काही वेगळा निर्णय घेतलाय, हे सांगायला असतं तर आम्ही गेलो, हा प्रकार केला नसता ना, इथे आलोही नसतो.
पण दादा दादा एकीकडे निष्ठावंतांना डावललं जाते का निवडणुकीत?
आता हा जो विचार आहे हा विषय निष्ठावंतांना डावलण्यापेक्षा निष्ठावंतांची क्रूर चेष्टा. का आम्हाला सांगितलं की फॉर्म भरा म्हणून? ठीक आहे, रात्री सांगितलं असेल त्यावेळेला वाटाघाटीचा वेगळा विषय असेल, सकाळी काहीतरी त्याला वेगळं वळण लागू शकतं, मी मान्य करतो, राजकीय पक्ष हे होऊ शकतं. आणि अशा अवस्थेमध्ये सकाळी किमान मला फोन करायचा ना की आपलं काल बोलणं झालेलं आहे, पण भालेराव अशा अशा बदल झालेला आहे, आम्ही आलो नसतो आणि फॉर्मही भरला नसता.
सर, म्हणजे भाजपने फक्त
सकाळी किती वाजता आले होते तुम्ही?
फॉर्म कुठला भरला रे?
असं ठरवलेलं आहे का की जो विजयी उमेदवार येईल त्यालाच तिकीट द्यायचं?
त्याची मला काही कल्पना नाही.
आता तुम्ही याबद्दल त्यांना सांगितलंय का की असं हे सिच्युएशन झालेली आहे?
नाही, अजून माझं कोणाशीही चर्चा नाही, पण आत्ता जे समाज माध्यमांमध्ये त्या 13 नंबरच्या प्रभागाबद्दलची जी चर्चा आम्ही ऐकतोय किंवा तिथे तिकीटं कोणाला दिली गेली आहेत, युतीमध्ये काय आहे, हे ऐकल्यानंतर अतिशय मनस्ताप झालेला आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला.
तुम्ही दुपारी किती फॉर्म भरायला कोणी सांगितलं होतं?
भाजपमध्ये दादा, एक मिनिट, भाजपमध्ये आपण पहिले एक कार्यकर्ते आहात आता की ज्यांनी उघडपणे थेट आज जी निवडणुकीवर जे कार्यपद्धत जळगाव शहरात सुरू आहे त्यावर आपण एक आवाज उठवत आहे.
नाही, मी आवाज उठवत नाहीये, मी तुम्ही जे विचारलं त्याला उत्तर देतोय आणि माझ्या मनातली जी ही जी खतखत म्हणता येणार नाही त्याला, परंतु जी बोच आहे, जो अपमान झालाय धडधडीत इतक्या वर्षाच्या कामाचा, तुम्ही सांगायला नको होतं की फॉर्म भरा, आणि जर सांगितलेलं आहे तर ठीक आहे, सकाळी उठून सांगायला पाहिजे होतं की बा तुमचा विषय बंद झाला आहे, तुम्ही काही पुढे जाऊ नका, आम्हाला काही वाटलं नसतं. आणि मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे, जेव्हा कोणी नव्हतं या भाजपमध्ये जळगाव शहरामध्ये झेंडा उचलायला तेव्हापासून मी काम करत आलेलो आहे, मला काही वाटलं नसतं ना.
तुम्ही दुपारी किती वाजता आले होते?
भालेराव साहेब, तुमची जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे की तुम्ही जवळपास 51 वर्षापूर्वी बाल सत्याग्रही म्हणून तुम्ही तेव्हापासून सेवा कार्य सुरुवात केली.
त्या घटनेला आज 50 वर्ष झालेली आहेत माझ्या त्या सत्याग्रहाला, आणि त्याच दिवशी हा अपमान होतो आहे, हे प्रचंड जिव्हारी लागलेला विषय आहे हा.
तुम्हाला सन्मानित
तुम्ही दुपारी किती वाजता आले होते? दुपारी किती वाजता आले होते इथं महानगर?
कुठे? इथे दुपारी 2 वाजेपर्यंत मी इथे पोहोचून गेलेलो होतो.
सर, 13 नंबर से किसके लिए फॉर्म भरने वाले? आपके यहाँ से किसके लिए फॉर्म भरने जाने वाले?
तुम्ही स्वतः की
नाही, पत्नी माझी.
भालेराव
मला हेच विचारलं गेलं होतं की 13मध्ये जनरल महिलामध्ये तुम्हीची फॉर्म भरायची तयारी, तुम्ही निवडणूक लढवायची तयारी आहे ना, असं विचारलं गेलं. हे सांगितलं गेल्यानंतर एवढ्या मोठ्या नेत्या आपले आमदार आहेत जिल्ह्याचे आणि प्रभारी आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती मी विश्वास ठेवला की बा ते सांगतात आहे, तेव्हा आता आपण तयारी म्हणजे फॉर्म भरला पाहिजे. नाही तर रात्री 11 वाजेपर्यंत मी कुठल्याही प्रकारचे फॉर्म भरलेला नव्हता. तयारी केली होती, कागदपत्र सगळी जुळवाजुळव केलेली होती, फॉर्म विकत घेऊन ठेवला होता, यादी घेऊन ठेवली होती, पण जोपर्यंत मला सांगितलं जात नाही की तुला लढायचं आहे तोपर्यंत मी तयारी केलेली नव्हती आणि सांगितल्यानंतर मी तयारी सुरू केली. एवढं
13 मध्ये भाजपने ज्यांचं पक्षामध्ये काही योगदान नाही, त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल काय बोलणार आपण?
मी फक्त माझं जी क्रूर चेष्टा केलेली आहे त्याच्याबद्दल बोलतोय. कोणाला तिकीट द्यायचं नाही द्यायचं हा पक्षाचा विषय आहे, त्याच्याबद्दल मी अजिबात बोलणार नाही. तो निर्णय पक्षाचा आहे आणि त्याच्याशी मी बांधलेला आहे. आत्ता त्या ठिकाणी माझं इथपर्यंत म्हणणं आहे की त्या ठिकाणी ज्या कोणत्या म्हणजे उमेदवाराला भारतीय जनता पक्षाने समर्थन तिकीट दिलेलं असेल त्याचा प्रचार मी उद्यापासून तिथे जाऊन करणार आहे, कारण मी पक्षाशी बांधिलकी मानतो, व्यक्तीशी नाही. वार्ड क्रमांक 13 मध्ये भाजपचे जे उमेदवार असतील, मला माहीत नाही कोण आहे, त्यांचा मी उद्यापासून तिथे जाऊन प्रचार करणार आहे.
भालेराव साहेब, आपण इतकी उदात्तपणाची भावना इथं व्यक्त केलेली आहे, पण कोणी ना कोणी कुठला तरी घटक असेल किंवा व्यक्ती असेल ज्याच्यामुळे तुमचं तिकीट डावललं गेलंय. काय वाटतं तुम्हाला नेमकं कोण व्यक्ती किंवा एखादा घटक असेल, कोणीतरी असेलच ना?
मी हे मगापासून सांगितलेलं आहे ना की रात्री 11:15च्या सुमाराला माननीय नेते आमचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी मला फोन करून सांगितलं, विचारलं की तुमची मी त्यांना म्हणजे त्यांना हे माहिती होतं की मी पुरुष गटामध्ये सुद्धा अर्ज म्हणजे उमेदवारी माझी मागणी केलेली आहे. मग त्यांनी जेव्हा मला असं विचारलं की तुम्ही महिला प्रभागामध्ये जनरल महिलामध्ये लढण्याची तुमची तयारी आहे का, असं सांगितलं गेलं ना, याचा अर्थ काय घ्यायचा की पुरुषमध्ये आपल्याला मिळत नाहीये, महिलामध्ये आपल्याला मिळू शकतं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तयारी केली.
पूरा रोष आपका मंगेश चव्हाण जी पर है.
माझा कोणा व्यक्तीवरती रोष नाहीये,
तुम्ही आमदार साहेबांशी काही बोलणार? काही?
त्यांच्याशी अजून संपर्क झालेला नाहीये. सकाळी त्यांना जेव्हा मी फोन करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचा फोन स्विच ऑफ आला. मी त्यांच्या सन्माननीय जे PA आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, ते म्हणाले की मी दादांकडे गेल्यानंतर त्यांना तुमचा निरोप सांगतो की मला दादांशी बोलायचं आहे. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की बा अजूनही जर असेल तर सांगा मला, मी भरत नाही, मी पुढे जात नाही, असं सांगण्याकरता मी संपर्क केला होता.
ठीक.
बरं, गिरीश भाऊ तिथे नाशिकमध्ये अतिशय बिझी असल्यामुळे माझा त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.
राजू मामाशी काही कॉन्टॅक्ट?
नाही, आता एका कोणीतरी आपल्याला ते प्रभाऱ्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला.
ठीक आहे, चला.
पण मी उद्यापासून भारतीय जनता पार्टीचे त्या प्रभागातले असो किंवा जळगाव शहरातले कोणत्याही प्रभागातले जे जे कोणी उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांचा प्रचार निष्ठेने करणार आहे आणि त्यांना निवडून आणणार आहे.
India AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।